पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात विद्यार्थी प्रवेशोत्सव स्वागताचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला प्रारंभी पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त श्रीधर चिट्ट्याल यांच्या शुभहस्ते सरस्वतीचे पूजन करण्यात आले नवप्रवेश विद्यार्थ्यांना बग्गीतून शाळेच्या परिसरात फेरी मारण्यात आली त्यांचे औक्षण करून गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व शिक्षा अभियानांतर्गत अंतर्गत सर्व विद्यार्थ्यांना नवीन पाठ्यपुस्तके देण्यात आली प्राचार्य युवराज मेठे यांनी आपल्या प्रास्ताविकात नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा देऊन शिक्षणाचे महत्व विशद केले तसेच कुमारी प्रगती नाईकवाडी हिच्या वाढदिवसानिमित्त प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले या प्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले पर्यवेक्षक दत्तात्रेय मिरगू प्रणिता सामल मल्लिकार्जुन झोकारे सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व बहुसंख्य पालक उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार मलिक पठाण यांनी केले